नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय Shejo Uvach. कलर्स मराठी वाहिनीवरील रमा राघव या मालिकेत सुरू असलेल्या लग्न सप्ताहाची उद्या रविवारी म्हणजे सतरा मार्च या दिवशी सांगता होणार आहे. रमा आणि राघवचा लग्न सोहळा उद्या प्रसारित होणाऱ्या भागात दाखवण्यात येणार आहे.
सजली, मेहंदीने रंगली, रमा राघवची लगीन घाई.
रमा राघव या दोघांचा पेशवाई पोशाख आणि रमा राघव मंगळसूत्र हे या लग्न सोहळा भागाचं खास वैशिष्ट्य आहे. जोशात आणि उत्साहात पार पडलेल्या या विवाह सोहळ्याची छायाचित्र समाज माध्यमातूनही प्रसारित झाली आहेत. उद्या रविवारी दुपारी एक आणि संध्याकाळी सात वाजता हा लग्न सोहळा पाहता येणार आहे. पुरोहित आणि परांजपे कुटुंबातील या मराठमोळ्या आणि पेशवाई थाटातील लग्न सोहळ्याची प्रेक्षकांनाही उत्सुकता आहे. दोन्ही कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या साक्षीनं आणि त्यांच्या आशीर्वादानं आपलं लग्न पार पडावं ही रमा राघवची इच्छाही आता पूर्ण होणार आहे. मंडळी, आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.